हातकणंगले तालुक्यातील बिरला शक्ती सिमेंट विक्रेत्यांचा मेळावा उत्साहात. बिरला शक्ती सिमेंटच्या हातकणंगले तालुक्यातील विक्रेत्यांचा मेळावा व मान्सून स्कीम योजनेत सहभागी विक्रेत्यांना भेटवस्तू प्रदान सोहळा इचलकरंजी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी दीडशेहून अधिक विक्रेते उपस्थित होते.
कार्यक्रमास बिर्ला शक्ती सिमेंटचे national sales head Mudassar Shaikh, regional sales head Nishad Joshi, Kolhapur व सांगली branch head Jaywant Lokhande, sales promoter Nitin Dhoot, building material suppliers असोसिएशनचे अक्षय सातपुते व हर्षल धूत यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कंपनीचे टेक्निकल इन्चार्ज महेश कोले यांनी टेक्निकल प्रेझेंटेशन करत सिमेंटच्या गुणवत्तेची माहिती विशद केली. प्रास्ताविकात सेल्स प्रमोटर नितीन धूत यांनी कंपनीच्या वतीनं विक्रेत्यांसाठी राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. याप्रसंगी कंपनीचे ब्रँच मॅनेजर दीपक सावंत, अनिल भंगे आदींसह हातकणंगले तालुक्यातील विक्रेते उपस्थित होते. आभार जयवंत लोखंडे यांनी मानलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वैभव उपासे, शिवानंद गुरव, अरुण आवटे, ऋषिकेश हंडे, जितेंद्र मगदुम, अमोद मकोटे, अभिनंदन बलवान आदींनी परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.